पुणे शहरातील कल्याणी नगर परिसरात पोर्शे कार अपघात प्रकरण चांगलं चर्चेत आलं होतं. त्यातच 2 ते 3 दिवसांपूर्वी मुंबईतील वांद्रे परिसरात एका पोर्शे कारचा अपघात झाला. त्याचीच पुनरावृत्ती परत रायगड जिल्ह्यातील चोंडी विभागात घडली आहे. अलिबाग तालुक्यातील अलिबाग रेवस मार्गावर रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:30च्या दरम्यान चोंडीजवळ डे फार्म येथील वळणावर अलिशान लक्झरी BMW car मालक स्वतः हयगयीने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत चुकीच्या बाजूला जाऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या दुचाकी गॅरेजच्या शेडमध्ये जोरदार धडकला. गॅरेजमध्ये दुचाकी दुरुस्तीसाठी आलेल्या 2 ग्राहकांना आणि गॅरेज मालकाला या अपघातात गंभीर जखम झाली आहे. यावेळी घडलेल्या भयानक अपघातानंतर काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा झाली होती. बेळगाव कर्नाटक येथील सीमा भागातील 868 गावांना खऱ्या अर्थानं विकासाला सीमा भागात असलेल्या मराठी संस्थांना जे अनुदान मिळालंय ते मागच्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री eknath shinde असताना सुरू झालं आहे. त्याच्या आधी 2.5 वर्षात ते बंदच होतं असा टोलाही उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. त्यामुळे खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातील मराठी बांधवांसोबत आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवलं असंही त्यांनी म्हटलं. काही लोक फक्त पत्र लिहितात, मात्र जे तिथे कधीही गेलेच नाही त्यांना केवळ पत्र लिहून तिथल्या व्यथा कळणार नाहीत अशा शब्दात उदय सामंत यांनी उद्धव ठाकरे यांना सुनावलाय. रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी लांजा राजापूरचे आमदार किरण सामंत हे सुद्धा उपस्थित होते.
ज्यांनी पत्र दिलं त्यांना एक प्रश्न विचारायचा मला, आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारावा की सीमा भागामध्ये जे पत्र देणार आहेत ते किती वेळा गेले? सीमा भाग जो 868 गावांचा आहे त्याच्यामध्ये जी 2000 कोटीची नळपाणी योजना दिलेली आहे ती तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde साहेब असताना आम्ही सगळ्यांनी तिथे व्हिजिट केली म्हणून ती तिथे योजना मिळाली. मराठी संस्था ज्या आहेत सीमा भागामध्ये त्यांना जे अनुदान मिळतं हे या 2.5 वर्षामध्ये सुरू झाले, मागच्या 2.5 वर्षामध्ये ते बंद होतं. त्याच्यामुळं खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातल्या लोकांबरोबर, मराठी बंधू भगिनींबरोबर आहे, आम्ही सिद्ध करून दाखवलं. काही लोक फक्त पत्र लिहितात, पण त्यांच्याकडे ज्यावेळी सत्ता होती त्या सत्तेमध्ये आम्ही देखील होतो. त्यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीवर कितीच्या बैठका झाल्या हा जर प्रश्न त्यांनी मला विचारला तर मी उद्योगमंत्री असताना तिसरा जो युवकांचा बेरोजगारीचा जो मेळावा घेतला तो सीमा भागामध्ये घेतला होता आणि 1700 मुलांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केला. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी सब सेंटर हे सीमा भागामध्ये आम्ही सुरू केलं. त्याच्यामुळे जे तिथं गेलेच नाहीत त्यांनी पत्र देऊन उपयोगाचं नाही, त्यांना त्या व्यथा कळणार नाहीत. आणि आज काँग्रेसचं सरकार ज्या पद्धतीनं मराठी बांधवांवर अन्याय करतंय, अत्याचार करतंय, त्या मराठी बंधू भगिनींच्या सोबत महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार ठामपणानं उभं आहे.
बांगलादेशात हिंदू आणि अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात मंगळवारी नागपुरात आंदोलन करण्यात आलं. व्हरायटी चौकात काढण्यात आलेल्या या निषेध रॅलीत हजारो लोक सहभागी झाले होते, जिथे प्रत्येकानं केंद्र सरकारकडे बांगलादेशातील हिंदूंच्या पाठीशी उभे राहून त्यांचं रक्षण करण्याची मागणी केली आहे.
बांगलादेशात सत्ता बदलानंतर गेल्या काही महिन्यांपासून हिंदू मंदिरे, बौद्ध विहारे आणि नागरिकांवर हल्ले होत आहेत. या विरोधात आता सर्वाविरोधात सकल हिंदू समाज आक्रमक झाला असून बांगलादेशात होणाऱ्या हल्ल्यांचा राज्यभरात तीव्र विरोध करत आंदोलन केलंय. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी इस्कॉन टेम्पलच्या वतीनं भजन करत घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनात सकल हिंदू समाजासह भाजप शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्याचा निकाल आल्यानंतर डोंबिवली शिवसेनेतर्फे फटाके वाजवत, पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार राजेश मोरे यांनी कोर्टाचे हिंदू संघटना आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे आभार मानले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने आपण लाभलेला हा दुर्गाडी किल्ला आणि या दुर्गाडी किल्ल्याच्या एका संघटनेने कोर्टात दावा केला 50 वर्षापूर्वी, 48 वर्षापूर्वी की ही जागा आमची आहे आणि आज कोर्टाने तो दावा फेटाळण्यात आला, कोर्टाने दावा फेटाळून लावला आणि ही हिंदूंचीच वहिवाट आहे. हा इथे दुर्गा मातेचंच मंदिर आहे, दुर्गाडी आईचं मंदिर आहे असं जाहीर केलं आणि आज मी कोर्टाचं मनापासून आभार मानेन. हिंदू संघटना असतील, अनेक याच्यात ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या संघटना असतील, आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आदेशाप्रमाणे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आम्ही सर्वजण हा दुर्गाडी किल्ल्यासाठी लढत होतो. भरपूर जण याच्यासाठी प्रयत्न करत होते की ही हिंदूंची वहिवाट आहे आणि आज कोर्टाने जाहीर केलं की ही हिंदूंची वहिवाट. आज संपूर्ण कल्याण परिसरात, डोंबिवली परिसरात आनंदाचं वातावरण आहे. आज आम्ही डोंबिवली शहर शाखेच्या वतीने, कल्याण ग्रामीणच्या वतीने आज आनंद साजरा करतो की आम्हाला दिलेला न्याय, आता हाच न्याय मलंगगडसाठी लवकरात लवकर देण्यात यावा. जसा प्रभू रामचंद्राला 500 वर्षातनं कोर्टाने, म्हणजे 500 वर्षापूर्वी वाट पाहत होतो आणि कोर्टाने निर्णय दिला राम मंदिर प्रभू रामचंद्राचं मंदिराचं तेही आपल्या बाजूला लागला. आता दुर्गाडी किल्ल्याला लागला, आता मलंगगड बाकी, एवढं मलंगगडच झालं तर अजून त्याच्यात अजून भरीस भर होईल आणि ही हिंदूंचीच वहिवाट. जे आम्ही जे खरं बोलतो, जे सांगतो की आमचं आहे, कोणीतरी हडप करण्याची बाजू घेतो की आमची जागा, आमची जागा, पण ही हिंदूंची जागा आहे. आज कोर्टाने जाहीर केलं त्याबद्दल मी कोर्टाचं मनापासून आभार मानतो, हिंदू संघटनेचा आभार मानतो.
अवकाळी पावसाचा अंबड तालुक्यातील द्राक्ष बागांना फटका बसला. यामुळे यंदा द्राक्षाच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. मागील 4-5 दिवसांपूर्वी जालना जिल्ह्यासह अंबड तालुक्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली होती. त्यामुळे रब्बी हंगामातील पिकांसह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे अंबड तालुक्यात द्राक्ष बागांवर रोगांचा प्रादुर्भाव पडला असून काही ठिकाणी द्राक्षांच्या घडांचं नुकसान झालंय. दरम्यान या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हत्या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलाय. तब्बल 36 तासानंतर पुणे पोलिसांनी हा शोध लावलाय. वाघ यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. पुणे शहरात खळबळ उडवून देणाऱ्या सतीश वाघ अपहरण आणि हत्या प्रकरणात तासानंतरही कुठलाच खुलासा होऊ शकलेला नाही. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्यानं या प्रकरणाला राजकीय किनारा आहे. या अपहरण प्रकरणात अगदी गृहमंत्र्यांनीच आदेश दिल्यानं खुद्द पोलीस आयुक्त अमिताभ कुमार हडपसर पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. मात्र वाघ यांचा मृतदेहच मिळाल्यानं त्यांची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. अपहरण होऊन 36 तास उलटून गेल्यानंतर पोलिसांच्या हाती अखेर मारेकरी लागलाय.